नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला मी शेअर केलेली रेसिपी सगळ्यात आधी पाहायला भेटेल. आज आपण पाहणार आहोत cake. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. 1 कप साखर, 1 कप मैदा, 1/4 कप तेल, half teaspoon baking soda, 1 teaspoon baking powder, 1 cup दूध, अर्धा कप दही आणि अर्धा कप बारीक रवा. त्या सगळ्यात आधी आपण दही घेणार आहोत. त्यामध्ये आपण घालणार आहोत साखर. ते पूर्ण क्रीमी होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे 1/4 कप तेल. ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने cake बनवला तर खूप छान होतो. त्यानंतर मैदा चाळून घ्यायचा आहे. रवाही चाळून घेऊया आपण. मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसे दूध घालून व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही करायचं. दूध आपण एकदाच नाही घालणार, थोडं थोडं करून घालणार आहोत. त्यानंतर आपण 5 मिनटं झाकून ठेवणार आहोत. 5 मिनटानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं दूध घालून मिक्स करायचं आहे, कारण रवा फुगल्यामुळे परत दूध घालायचं आहे आपल्याला. या पद्धतीने बॅटर तयार करायचं आहे. इथे बॅटर रेडी झालं आहे. एका कुकरच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये बॅटर काढून घेऊया आपण. असं टॅप करायचं आहे, त्यामुळे काय होतं, त्यामध्ये बबल्स आलेले निघून जातात. त्याआधी मी इथे एका कुकरमध्ये मीठ घालून स्टँड ठेवलं होतं. 10 मिनटं अगोदर कुकर प्रीहीट करण्यासाठी ठेवायचं आहे.
झाकण लावून घेऊया. कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे. cake 25 ते 30 मिनिटात बेक होतो. आपण इथे सुरीच्या साहाय्याने cake बेक झाला की नाही पाहूया. जर सुरीला cake चिकटला तर cake बेक झाला नाही आहे. परत 5 मिनटं ठेवायचा. थंड झाल्यानंतर या पद्धतीने cake काढून घ्यायचा आहे. तुम्ही जर थंड नाही होऊन दिला तर cake चिकटतो, त्यामुळे पूर्ण थंड होऊन द्यायचा.
तुम्ही पाहू शकता खूप छान असा कलर आला आहे. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.